काय गरीबाचे बैल असल्यामुळे मुलाखतीला येत नाही, बैल देत नाही ते.
तुम्ही कधीपासून या क्षेत्रात आहे काय?
आमचे तसे 3 पिढ्या गेलेल्या आहेत त्याच्यात. आज
गुलात असतो बिनजोडला सगळ्या गाड्या मारल्या त्यांनी टॉपच्या.
होय. किती मारलं आतापर्यंत साधारण?
पुरंदर केसरी झालाय, तोरणा केसरी बी झालाय, महाराष्ट्र केसरी बी झालाय.
म्हणजे आनंद आम्हाला गगनात मावत नव्हता.
हा.
तेव्हा पहिल्यांदाच बकासूरची गाडी मारलेली आम्ही.
मित्रांनो, आज आपण मैदानात कुठली कुठली बैल आले ती बघणार आहेत. थोडस पहिल्यांदाच हे दादा भेटले, त्यांना विचारूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव कसं आहे?
आकाश लवटे.
कुठलं गाव काय?
आमचं गाव मोरगाव.
होय. कधी आलाय काय?
आम्ही रात्री 10 वाजता आलोय. मुक्कामाला बैल आराम करेल रात्रभर.
मुक्कामाला. होय. तर नियोजन कसं आहे काय कुठलं?
नियोजन चांगलं आहे, दुसऱ्यात आहे.
होय.
चांगलं नियोजन आहे.
कुठल्या खांदी पोहतोय बैल आपला काय?
बैल उजव्या खांदी.
उजव्या खांदी का?
हो.
बैलाचं नाव काय आपल्या?
महबूब.
महबूब. बाकी काय अजून सांगतो बैलाबद्दल?
बैलाचं काय सांगाल तेवढं कमीच आहे. तो काय झालं गुलात असतो बिनजोडला सगळ्या गाड्या मारल्या त्यांनी टॉपच्या.
होय. किती मारलं आतापर्यंत साधारण?
कुठली गाडी मारली असं नाही बिनजोडला, सगळ्या मारले, सगळ्यावर पळाला.
होय.
हा.
चालतंय, तुम्हाला बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव?
शांत लाड.
कुठलं गाव?
कुंडलगाव.
बैलाचं नाव काय आपल्या?
संजय. संजय.
कधी आलाय काय?
काल आलोय बघा, 5, 4:30, 5 वाजले.
होय. कसं आहे काय, कुठल्या पायरा आहे काय?
पुसेगाव आहे गाव.
हा.
आणि याचा जोडा आलेला आहे पलीकडे, शंभू, छोटा शंभू, मोठा शंभू, पुसेगावचा मेजर.
कधी नियोजन झालं काय?
3 दिवस झाले पूर्ण.
होय. किती वर्षाचा आहे काय?
याला दुसराच आहे अजून.
आता वय
हा.
दाताला कडक आहे.
हम्म.
दोस्त मस्त 3 वर्ष झाले त्याला.
तिसरं वर्ष चालू आहे.
ह्याच्या आधी कुठलं मैदान मारलं काय?
एक अंगापूरला एक फायनल राहिला होता.
हा.
नंतर पेडगावच्या
तो 3 नंबरचा मानकरी आहे.
हा. आता
ही सातव्या गटात
नववी, 9 नंबर, सातव्या गटात 9 नंबरची गाडी.
9 नंबरला पाहणार आहे का? चालतंय, तुम्हाला best of luck.
Okay, thank you दादा. ये जावा.
हे त्यांना बी रे. ड्रायव्हर पुढे आहे की.
नमस्कार भावा.
नमस्कार.
तुझं नाव सांग की.
प्रणव बापकर, लोणी बापकर वरून आलोय.
पहिलंच नाव काय आपल्या?
सोन्या.
सोन्या का?
लोणी बापकरचा.
कधी आला इकडे?
आम्ही रात्रीच निघालो.
नियोजन कोणा बरं आहे काय अजून?
नियोजन इथलाच बैल आहे, दुसरा कोंडे.
होय. काय बैलाच नाव?
बैलाचं नाव नाही सांगता यायचं, पायरा दुसऱ्याने मित्राने केला.
हा. होय. आता कुठल्या याला पळालाय, कुठल्या याला पळणार आहे काय?
13व्या गटात पळणार आहे आता.
13व्या गटात पळणार आहे का?
हो.
कितव्या फाटी नाही काय?
3 नंबर तास आहे.
3 नंबर नाही का? कुठल्या खांदी पळतोय?
डावीनं.
कुठली कुठली मैदान मारले सांगू शकतोस का?
पुरंदर केसरी झालाय, तोरणा केसरी बी झालाय, महाराष्ट्र केसरी बी झालाय.
होय.
खासियत सांगायची म्हटलं तर काय सांगशील बैलाची?
खासियत म्हणजे त्याची अशी आहे की पुढे निकालावर गेला का नाही की तो कोणाला कुठला पण बैल असू द्या, वासरा असू द्या, तो कायम तोंड काढूनच पळतो तिथं.
हा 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 होय, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
नमस्कार भाऊ, तुझं नाव?
नमस्ते. साहिल भोसले, शिवाजीनगर.
कुठलं गाव? कधी आलाय काय?
सकाळी आलो 4 वाजता.
सकाळी 4 वाजता का?
हो.
पायरा कोणा बरे?
पैरा इथं वासरू आहे बघा इथं.
कुठलं हे का?
हा आहे.
काय नाव आहे?
शिव. शिव.
शिव आहे. होय. कधी नियोजन झालं काय?
नियोजन 2 दिवसापूर्वी झाले.
झालतं का?
होय.
कुठल्या गटाला आता, कितव्या गटाला?
आता 20 मध्ये दुशाला.
20 मध्ये का?
हा, दोन्ही कांदे बाहेरनं बैल पळतो.
तुषाला त्या खांदी पळतोय? होय.
हो.
आतापर्यंत कुठलं मैदान मारले?
भरपूर मैदान झाले.
एक सांगायचं म्हटलं तर कुठलं सांगशील असं लक्षात राहिलेलं असलं?
एक लक्षात राहिलेलं विंग मधलं म्हणजे बकासूरची गाडी आम्ही मारलेली.
काय झालं म्हणजे? हा
तेव्हा म्हणजे आनंद आम्हाला गगनात मावत नव्हता.
हा
तेव्हा पहिल्यांदाच बकासूरची गाडी मारलेली आम्ही.
हा हा
ते मुंबईचा एक बैल होता बच्चा म्हणून, घरचेच होता बैल.
हा बर.
ते घरच्या गाडीवर आम्ही ती गाडी मारलेली.
होय, त्यामुळे ती लक्षात राहील, म्हणजे अविस्मरणीय क्षणच झाला तुमचा.
हो, लक्षात राहिला तो क्षण. हा, क्षण झाला तो.
चालतंय. किती वर्षाचा बैल आहे काय?
3.5 वर्षाचा बैल.
तू कधीपासून या क्षेत्रात आहेस?
मी जेव्हा बैल घेतला तेव्हापासून या क्षेत्रात. हो.
होय, म्हणजे कशी आवड निर्माण झाली काय सांगशील?
आवड म्हणजे भाव आमच्या म्हणजे मालक ऋषिकेश जाधव कडेगाव, ते जॉबला होते दवा हॉस्पिटलमध्ये.
हा हम्म हा
मग त्यांना आमच्या मामांमुळे नाद लागला.
हम्म
हा, आमचे मामा हेमंत करांडे शिवाजीनगर, त्यांची पण मोठी बैल खूप पळत होती चांगली, त्यांच्यामुळे त्यांना पण नाद लागला.
हम्म हम्म होय, चालतंय. हे दादा कोण?
हे सहकारी मित्र आहेत आपले सगळे, म्हणजे बैलाला जीव लावणारे सगळे सहकारी मित्र.
होय, सगळे आहेत का? किती जण आलाय तुम्ही?
आम्ही आता आलोय 7 जण आहे.
7 जण आहे.
होय.
चालतंय, तुम्हाला best of luck.
Thank you.
हा नमस्कार, बोला की.
तुमचं नाव सांगा की.
माझं नाव जगदीश सावंत.
आपल्या बैलाचं नाव?
बैलाचं नाव सोन्या भाऊ.
कुठं आलाय काय?
घाणवडवरून.
होय. कधी निघाला होता?
रात्री 2 वाजता.
कधी?
4 वाजता पोहोचलो इथे.
नियोजन कसं आहे?
नियोजन चांगलं आहे. शुगर बरं आहे, शुगर बरं आहे. आता याला 27 महिने पूर्ण झाला दुसरा आहे. दोन्ही खांदे आतून चांगला आहे. नियोजन एक नंबर आहे. सोय वगैरे चांगली आहे. नियोजन एक नंबर आहे. मैदान पण एक नंबर आहे.
पब्लिक किती असेल काय सांग?
पब्लिक तरी 10 लाख असेल ना, 10 लाख प्लस असेल. आदत मध्ये तसं 4 गोलाल आहे त्या वासराचं, पण एक मोठा गोलाल आहे. ते 12-13 महिन्याचा असताना राहिला होता नेरल्यामध्ये.
केरल्यामध्ये तिथं 550-600 गाडीत राहिला होता. हा, चांगल्या चांगल्या गाड्यात लढत दिली. तिथे सेमी काढला होता, गट काढला होता. हा या बैला आता जी बैल आहे आमचा, त्या बैलावर तिथं राहिलो होतो. निवडीत एकदा राहिलो होतो, विट्यात एकदा राहिलो होतो सोळेवाडीला, आणि इकडे मायणीकडे एकदा राहिलो होतो. असं 4 मैदान राहिलोय आम्ही. पण काय गरीबाचे बैल असल्यामुळे मुलाखतीला येत नाही, बैल देत नाही, ते पैसे मागते ती. पैसे जरी द्यायचं म्हणलं तरी बैल देत नाही ते, पण फुगून बसते ती. असं चालू आहे सगळं. एक दिवस करेल ना बघू भविष्यात.
आज किती वेळ गटाला आहे काय आता?
आता 13व्या गटात आहे, 2 नंबर तास.
शुभेच्छा.
हो चालेल, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. नवनाथ पवार.
बैलाच नाव काय आपल्या?
ट्रिपल हिंद केसरी अक्का.
पुन्हा बरं नियोजन आहे आजचं कसं आहे काय?
ह्याचं नियोजन 40 गावचं आहे, मल्हार म्हणून त्याबरोबर.
कधी नियोजन झाले काय?
नियोजन 2 दिवसापूर्वी झालं, त्यामुळे बैल जसा आम्ही काढायचा नव्हता बाहेर, पण पोरांच्या हट्टासमुळे जी मागची टीम होती त्यांच्यामुळे बैल बाहेर काढला.
आपल्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठलं मैदान असं त्यानं गाजावले काय, कुठलं एक सांगता?
मागच्या वेळेस पेडगावचं मैदान आदत मध्ये बकासूर बरोबर एक केलेला, बाक्या डबल हिंद केसरी झालता पहिल्या दिवशी एक, आणि दुसऱ्या दिवशी ओपनला बाक्या झाला होता, दुसऱ्या दिवशी आदतला आपल्या बरोबर.
होय. कुठल्या खांदी पळतोय काय?
ह्यो तसा दोन्ही खांदी फिट आहे.
होय.
हा.
किती वर्षाचा आहे काय?
ह्यो आताश एक 2.5 वर्ष झालेला आहे.
आजचं मैदानाबद्दल काय सांगताल, कसं नियोजन आहे?
आजचं मैदान म्हणलं तर मैदानाला नाव ठेवायला जागाच नाहीये. मैदान एक नंबर झालेलं आहे. फक्त थोडीशी जे स्क्रीन आहे ना ते जरा बॅक साईडला हवी होती, त्यामुळे कसं प्रेक्षक पळताना बघायला येते, त्यामुळे फाटीतच प्रेक्षक उभा राहते, त्यामुळे बैलांना जरा थोडीशी पळायला अडचण होती.
पब्लिक किती असेल साधारण?
पब्लिक साधारण, कारण इकडे बघा, इकडं आदत दुसऱ्याला पण आहे पब्लिक, तिकडे आरट बेरटला बी तेवढंच पब्लिक आहे, आणि श्वान ह्याला पण तेवढंच पब्लिक आहे.
12 लाखाच्या वरच जाईल मग.
हा, वरच.
तुम्ही कधीपासून या क्षेत्रात आहे काय?
आमचे तसे 3 पिढ्या गेलेल्या आहेत त्याच्यात, आजाचा, पंजोबाचा नाद आणि आता आमचा नाद चालू आहे, वडिलांचा ते.
म्हणजे घरच्यांना नाद असल्यामुळे तुम्हाला त्यात आवड निर्माण.
आवड निर्माण.
धन्यवाद.
धन्यवाद.